नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे career marathi यूट्यूब चॅनलवर. आजच्या व्हिडिओत आपण जागतिक निर्देशांक 2025 हा व्हिडिओ पाहत आहोत. या व्हिडिओला संपूर्ण बघा, कारण येणाऱ्या सर्वच परीक्षांमध्ये तुम्हाला जागतिक निर्देशांकावर अनेक प्रश्न पाहायला मिळतात. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. प्रश्न पहिला आहे, 2025च्या ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताची रँक काय आहे? तर उत्तर होईल भारताची रँक 38वी आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक प्रेस स्वातंत्र्य निर्देशांकात प्रथम देश कोणते आहेत? तर पहिला आहे नॉर्वे, दुसरा आहे एस्टोनिया, तिसरा आहे नेदरलँड आणि भारताची रँक कोणती आहे? तर भारताची रँक आहे 151वी. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या जागतिक शांतता निर्देशांकामध्ये म्हणजेच ग्लोबल पीस इंडेक्समध्ये भारताची रँक काय आहे? तर भारताची रँक आहे 115वी आणि पहिला जो देश आहे तो आहे आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, हेनले पासपोर्ट निर्देशांक 2025मध्ये टॉप 3 देश कोणते आहेत? तर पहिला आहे सिंगापूर, दुसरा आहे साऊथ कोरिया, तिसरा आहे जपान आणि भारताची रँक आहे 85वी. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या ग्लोबल AI city इंडेक्समध्ये बंगळुरूची रँक काय आहे? तर बँगलोर शहराची जी रँक आहे ती आहे 26वी आणि प्रथम क्रमांकावर आहे सेऊल आणि द्वितीय आहे साऊथ कोरिया. पुढचा प्रश्न आहे, स्मार्ट सिटी इंडेक्समध्ये पहिला देश कोणता आहे? तर पहिला क्रमांक स्वित्झर्लंड देशातील झुरिक या शहराला देण्यात आलेला आहे आणि भारतातील दिल्ली 104 क्रमांकावर आहे. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्समध्ये भारताची रँक काय आहे? तर भारताची रँक आहे 131वी. 2024मध्ये 129 क्रमांकावर होता आणि स्कोअर जो आहे सध्याचा तो आहे 64.4%. पुढचा प्रश्न आहे, जागतिक मानव विकास निर्देशांकात भारताची रँक कोणती आहे? तर भारताची रँक आहे 130वी आणि यामध्ये पहिला देश आहे आईसलँड. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या ग्लोबल जेंडर गॅप इंडेक्समध्ये प्रथम रँक असणारा देश कोणता आहे? तर पहिला आहे Iceland. Global gender gap index जो आहे तो वर्ल्ड इकॉनॉमिक फोरमद्वारे प्रस्तुत केला जातो. पुढचा प्रश्न आहे, 2025च्या रिपोर्टनुसार जागतिक प्रसन्नता निर्देशांकात भारताचे स्थान कोणते आहे? तर याच्यामध्ये भारताचा 118वा क्रमांक आहे. पुढील प्रश्न आहे, जागतिक आतंकवाद इंडेक्समध्ये भारताचे स्थान काय आहे? तर भारताचे 14वे स्थान आहे. याला प्रस्तुत कोण करते? तर Institute for Economics and Peace. पुढचा प्रश्न आहे, एनर्जी ट्रान्झिशन इंडेक्समध्ये भारताची रँक काय आहे? तर 2025मध्ये भारताची रँक आहे 71वी. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल पीस इंडेक्स 2025मध्ये भारताचा शांततेचा गुणांक किती आहे? तर हा गुणांक आहे 2.229 आणि रँक आहे 115वी. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल पीस इंडेक्समध्ये काय मोजतात?
तर हा निर्देशांक देशातील शांतता, सामाजिक सुरक्षा, संघर्ष आणि सैनिकीकरण मोजतो. पुढील प्रश्न आहे, ग्लोबल हंगर इंडेक्समध्ये भारत गंभीर श्रेणीत मोडतो का? तर याचं उत्तर आहे होय, भारताची स्थिती गंभीर श्रेणीत आहे. पुढचा प्रश्न बघा, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2025मध्ये अव्वल 10 देश कोणते आहेत? तर ऑर्डर अँड रँकिंगमध्ये हा प्रश्न तुम्हाला विचारला जाऊ शकतो. तर पहिला आहे स्वित्झर्लंड, दुसरा आहे स्वीडन, तिसरा आहे अमेरिका, चौथा दक्षिण कोरिया, पाचवा सिंगापूर, सहावा UK, सातवा फिनलँड, आठवा नेदरलँड, नववा डेन्मार्क आणि 10वा चीन. तर हे लक्षात ठेवा तुम्ही 10 अव्वल देश. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्समध्ये भारताची रँक काय आहे? तर 139 अर्थव्यवस्थेमध्ये भारत 38व्या स्थानी आहे. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल इनोव्हेशन इंडेक्स 2020मध्ये भारताची रँक काय होती? तर भारताची रँक 48वी होती. पुढचा प्रश्न आहे, जागतिक वनसंसाधन मूल्यांकन विभागातील भारताची रँक काय आहे? तर भारत 9व्या स्थानी आहे आणि हे संयुक्त राष्ट्र अन्न व कृषी संघटनेद्वारे हे रँक घोषित केले जातात. पुढचा प्रश्न आहे, ग्लोबल हंगर इंडेक्स 2025मध्ये भारताचा स्कोअर किती आहे? तर भारताचा स्कोअर आहे 25.8 आणि रँक आहे 102 नंबरवर. पुढील प्रश्न आहे, जागतिक आनंदी देश हॅपीनेस इंडेक्स 2024मध्ये भारताची रँक काय होती? तर भारताची रँक 126वी होती आणि आता भारत 118व्या स्थानावर आहे 2025मध्ये. पुढचा प्रश्न आहे, हॅपीनेस इंडेक्समध्ये पहिला देश कोणता आहे? तर पहिला देश आहे फिनलँड. पुढचा प्रश्न आहे, सस्टेनेबल डेव्हलपमेंट गोल इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक काय आहे? तर भारताची रँक आहे 67 गुणांसह 99. पुढचा प्रश्न आहे, SDG इंडेक्समध्ये पहिला देश कोणता आहे? तर त्यामध्ये पहिला देश फिनलँड आहे 87.2 गुणांसह. पुढचा प्रश्न आहे, ह्युमन डेव्हलपमेंट इंडेक्स 2025मध्ये भारताची रँक काय आहे? तर भारत 130व्या स्थानी आहे आणि पहिला क्रमांकाचा देश आहे आईसलँड, याला UNDPद्वारे प्रस्तुत केल्या जाते. पुढचा प्रश्न आहे, क्लायमेट चेंज परफॉर्मन्स इंडेक्स 2025मध्ये भारत कोणत्या स्थानी आहे? तर भारताची रँक आहे 10वी आणि पहिले 3 स्थान जे आहेत खाली असून चौथ्या स्थानावर डेन्मार्क हा देश आहे. पुढचा प्रश्न आहे, जागतिक बौद्धिक संपदा निर्देशांक 2025मध्ये भारताची रँक काय आहे? तर भारताची रँक आहे 38वी. पुढचा प्रश्न आहे, करप्शन परसेप्शन इंडेक्समध्ये सर्वात कमी भ्रष्ट देश कोणता आहे? तर उत्तर आहे, पहिला देश आहे डेन्मार्क, दुसरा आहे फिनलँड, तिसरा आहे सिंगापूर. भारत या यादीमध्ये 96 क्रमांकावर आहे.
पुढचा प्रश्न बघा, ग्लोबल फायर पॉवर इंडेक्स 2025मध्ये भारताची लष्करी ताकद रँक काय आहे? तर भारत चौथ्या क्रमांकावर आहे. पहिल्या क्रमांकावर आहे अमेरिका, दुसऱ्यावर रशिया आहे आणि तिसऱ्यावर चीन आणि चौथ्या नंबरवर आहे आपला भारत. तर हा होता आजचा व्हिडिओ. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलवर नवीन असणार चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये आपल्या प्रतिक्रिया नक्की कळवा. जय हिंद, जय महाराष्ट्र.